सभासद एकत्र येऊन एक शेतकऱ्याच्या हितासाठी आणि माळेगाव कारखान्याचे कामगार, माळेगाव कारखान्याच्या हितासाठी एक सर्वसामान्याचा पॅनल म्हणून आम्ही बळीराजा सहकार बचाव असा पॅनल आम्ही जाहीर करत आहोत. आणि त्या पॅनलचे जे काय उमेदवार आहेत ते उमेदवार आमचे अशा खालीलप्रमाणे आहेत, त्याची मी यादी वाचून दाखवतो. माळेगाव गट नंबर एक, अमित चंद्रकांत तावरे म्हणजे अमितांना. नंतर सर्वसाधारण गटात राजेंद्र दौलतराव काटे, ॲडव्होकेट राजेंद्र दौलतराव काटे, श्री हरी पांडुरंग येळे असे तीन आमचे उमेदवार माळेगाव गटात आहेत. पंधरे गट नंबर दोन, तिथे तीन जागा आहेत, तिथं सुशील कुमार उत्तम जगताप उर्फ पिनू अण्णा, नंतर दयानंद चंद्रकांत कोकरे हे हनुमानवाडीचे आहेत आणि भगतसिंग आबा जगताप माजी संचालक माळेगाव कारखाना हे पंधरेचे आहेत. असे तीन उमेदवार आमचे सर्वसाधारण गटातले आहेत. सांगवी सर्वसाधारण गटातून संजय नामदेव तावरे हे सांगवीचे आहेत, सुरेश तुकाराम खलाटे आता विद्यमान संचालक आहेत आणि राजेंद्र जाधव शिरसण्याचे हे पण आमचे उमेदवार आहेत. नंतर खंडन शिरवली गटातून सोपानराव तुकाराम आठोळे हे आमचे उमेदवार आहेत आणि तानाजी बाबूजी पुनकुले ॲडव्होकेट हे पण माजी संचालक आहेत, त्यांच्या पत्नी पण आता संचालक होत्या, त्यांना पण आम्ही उमेदवारी या सर्वसामान्य बळीराजाच्या पॅनलमधून आम्ही उमेदवारी त्यांना दिलेली आहे. निरावागज गटातून गणपत आबा शंकर देवकाते ते आहेत आणि शरद शंकर तुपे हे गाडगेवाडीचे आहेत. नंतर Baramati सर्वसाधारण गटातून दोन जागा आहेत, तिथं प्रल्हाद गुलाबराव वरे हे मळदचे आहेत आणि अमोल देवीदास गवळी उंडवडी सुपे हे तरुण कार्यकर्ते आहेत, उंडवडी सुपेचे जिरायत भागातले आहेत आहेत. आणि महिला राखीवमध्ये श्रीमती शकुंतला शिवाजी कोकरे पंधराचे आहेत, त्या माजी पंचायत समिती सदस्य आहेत आणि श्रीमती पुष्पा मोहन गावडे ह्या मळदच्या आहेत. नंतर इतर मागासवर्गीयमध्ये आमचे भारत दत्तात्रय बनकर उंडवडी कपचे आहेत आणि माजी सरपंच आहेत. नंतर भटक्या विमुक्त जमातीमध्ये हनुमंत आनंदराव देवकाते मेकळीचे आहेत, त्यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. आणि अनुसूचित जाती जमाती म्हणजे एस सी कॅटेगरीतनं राजेंद्र श्रीरंग भोसले असे एकूण वीस उमेदवार आम्ही आमच्या पॅनलमधून सर्व कॅटेगरी सहित आम्ही उमेदवार उभे केलेले आहेत. आणि आमचा जो जो पॅनलचा जो उद्देश आहे तो शेतकऱ्याच्या हितासाठी, कामगारांच्या हितासाठी, शेतकरी सभासद हितासाठी काम करायचे आणि माळेगाव कारखाना चांगला यावा, त्याला पर्याय असावा, कुणीतरी असं वाटायला नको की बाबा आम्हीच सगळ्या माळेगाव कारखान्याचं आम्हीच बघतोय. तर हे सर्वसामान्याचा पॅनल सुद्धा असणं सभासदांच्या भरपूर मागणी आल्या आलेल्या आहेत. आमच्याकडं पंचावन्न लोकांची यादी आलेली होती आणि पंचावन्न पैकी आम्हाला वीस लोक आम्ही इथं गेलेले आहेत. आमचा ब वर्गाचा जे कॅन्डिडेट होते त्यांनी त्यांना विड्रॉ करावा लागलेला आहे, त्यामुळे आमच्याकडे एकवीसची एकवीस लोक आमच्याकडे होते. यानंतर आमचे ज्येष्ठ नेते आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सतीश मामा खोमणे ते जरा आपल्याला मनोगत व्यक्त करतील.
बापू, Ajit Pawar गटाची उमेदवारी जाहीर झाली. आता त्यांनी तर असं सांगितलं, कारखान्याचे जे चेअरमन आहेत केशव जगताप यांनी असं सांगितलं की आम्ही सर्वपक्षीय पॅनल केलाय आणि या पॅनलमध्ये Sharad Pawar गटाच्या उमेदवारांना संधी देण्यात आली.
आता त्यांचं आम्हाला काय माहित नाही, आता आमच्याकडे तर यादीत त्यांची नावं नाही,
जे एकावन्न बावन्न फॉर्म आलते त्यातला कुणीच नाहीये असं
पण त्यांच्याकडे नाही, यादीत नाही. त्यांना दिली असेल तर काही माहित नाही, पण ती ते काही दिलेली नाही.
ओके,
जरा मामा बोला.
बोलायचं.
किती मामा
बोला मामा.
बोल.
बोला.
ती लावा की.
नाही नाही आता जे तुम्ही प्रश्न उपस्थित केला सर्व पक्षीय पॅनल आहे, हा सुद्धा सर्व पक्षीय पॅनल आहे. अगदी सर्व पक्षाला संधी दिली.
आपल्या पॅनलमधून कुठल्या कुठल्या पक्षांना संधी त्या ठिकाणी देण्यात आली?
ते शिंदे गटाला आहे, शिवसेनाला आहे, पवार साहेबांची आमच्याकडे सर्व पक्षीय
शिवसेना आहे, शिवसेना आहे,
मामा, महत्वाचं तुम्ही संचालक म्हणून काम केलेलं आहे आता विद्यमान संचालक मंडळ.
केलेली.
अं, काय इकडे फॉर्म भरायची वेळ आली किंवा?
काही वेळ वगैरे आली नाही. त्याचं झालं एक साधारणपणे दोन तीन महिन्यापासून सतीश मामा आम्ही नागेंद्र दादा आम्ही एकत्र बसत होतो. व इथं ज्या काही गोष्टी कारखान्यावर घडणार आहेत किंवा सर्वसामान्यांचे बरेच प्रश्न राहतात, सर्वसामान्यासाठी काम करणारे संचालक म्हटलं आहेत लोक, असं नाही म्हणत, पण अगदी त्यांच्यासाठी वेळ देणार लोक. त्याच्या पाठीमागच्या संचालक मंडळात ते आम्ही होतो जे विरोधी पार्टीचे होतो. ऐका हा, त्यात मी तानाजी पाटील आम्ही होतो सगळे.
तानाजी पानसरेच्या मिसेस आता आहेत
त्यांचे ना आमची काय जी क्रायटेरिया झाला ती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे मग आम्ही त्यावेळेस त्यांचं आमचं तुटल्यानंतर दादांचा काळ, दादांच्या बरोबर आम्ही पाच वर्ष काम केलं. आम्ही असं कुठं मधी कोणाला सोडले किंवा काय नाही, त्यांचं ना आमचं इतकं वाकडं आलतो तरी आम्ही त्यांना पाच वर्ष मदत केली. कसं होतंय तर आमचे काय विचार राबवायला आमच्या बरोबर आमच्या विचाराने चालणाऱ्या मंडळींची खूप गरज आहे. बाकीच्या मंडळींचं कसं होतंय, उद्योगपती कोण कोण मोठी मोठी मंडळी सगळी, आणि मग शेतकऱ्याचं दुःख समजणारी जी मंडळी आहे त्यात आता इथं बसणारे सगळे जे उमेदवार आहेत ते सगळे शेती करणार आहेत. महत्वाचं म्हणजे त्यातला एकही शेती सोडून दुसरा उद्योग न करता प्रपंच चालवणारी मंडळी आहेत.
आणि सगळे सभासद, सर्व सभासद.
हा, सर्व सभासदांच्यासाठी ही मंडळी फुल वेळ देऊ शकतात. आणि कारखान्याचे सभासद साहेब आहेत स्वतः, साहेबांचे कुटुंबीय आहेत. कारखान्याची स्थापना करणारे जे संचालक मंडळ होतं त्यातल्या दोन संचालकांचे वारस आमच्या बरोबर आहेत.
आम्ही काय असं कुठं Baramati सोडून बाहेरच्या कारखान्याला उभं राहिलं नाही. आपल्याच कारखान्याला, ज्या कारखान्यात आम्ही सभासद आहोत, आमची मतं मांडायला कदाचित आम्हाला अडचण आली असेल कदाचित मधल्या काळात, आता ती येणार नाही.
विजयाची खात्री किती वाटते?
विजयाची खात्री एकशे एक टक्के, शंभर सुद्धा म्हणत नाही.
तुम्ही संचालक म्हणून काम केलंय अजित पवारांच्या पॅनलमध्ये देखील. तुम्ही गेल्या दोन दिवसापूर्वी सांगलीमध्ये घोंगडी बैठक झाली, त्या बैठकीमध्ये तुम्ही होता.
हो, घेतले. त्यावेळेस सुद्धा आम्ही आम्हाला ज्या काही अडचणी ते त्यांना बोलून मी दाखवल्या होत्या. असं काही नाही.
नेम- नेम- नेमक्या कुठल्या अडचणी आहेत आणि त्या अडचणी तुम्ही अजित पवारांसमोर मांडल्या?
ऐका ना, की आम्ही ऐका तुमच्या बरोबर ऐका, आमच्या आम्हाला अडचणीत होणारी गोष्टी असतील तर आम्ही तुमच्या बरोबर नाही, हे आम्ही स्पष्ट बोललेलो आहोत. त्यांच्याशी जी बोलणं झालं आमचं पंधरा वीस मिनिटाचं, अर्ध्या तासात झालं, पण मला बाकी वेळ टिपत्यात लोक, मी वेळ वेळ मोजली नाही किती होती, पण जी वेळ झाली त्या वेळेत आम्ही त्यांना आमच्या अडचणी काय सांगितलं. असं असेल तर मग आमचं तुमचं बी नाही झालं.
नेमक्या काय अडचणी होत्या तुमच्या अजित पवारांसमोर मांडल्या?
काय त्या सांगायसारखं नाही, काय सगळ्याच अडचणी सांगायसारखं नाही.
बापू, खऱ्या अर्थाने उद्या प्रचार चालू होत आहे. पवार साहेब प्रचाराला उतरणार आहे.
आता ते नाही, आम्ही तर सर्वसामान्य एकत्र आलोय आणि सर्वसामान्याचं पॅनल म्हणून म्हणजे पक्षविरहित म्हणजे सगळ्या पक्षाचे जे काही लोक आले आमच्याकडं, त्या दृष्टीने आम्ही पॅनल उभं केलेलं आहे.